ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली काळंबा देवी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड तळमावले शाखा पलूस घेऊन आली चांग भल ठेव योजना दाम दुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन सोळा चांदीचे आणि बक्षीस आजच भेटा काळंबादेवी को ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड तळमावले शाखा पलूस मेन रोड ज्वेलर्स जवळ संपर्क राहुल चांगलं मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस कृष्णामाई पुन्हा स्थिरावली कोयनेचा विसर्ग बावन्न हजार शंभर वर तर अलमटीचा विसर्ग अडीच लाख क्युसेक्स पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात ढगाळ वातावरण असून रिमझिम पावसाची उघडजाप सुरू आहे धरण पाणलोटा क्षेत्रात झालेल्या जोरदार पावसामुळे कोयना धरणातून विसर्ग सुरू आहे त्यामुळे कृष्णामाईला पूर आला आहे आमणापूर येथे रात्रीत कृष्णा नदीची पाणी पातळीत पाच इंचांची घट झाली आहे आमणापूर अंकलखो पूल चौथ्या दिवशीही पाण्याखाली आहे त्यामुळे गेले बारा दिवसांपासून वाहतूक ठप्प आहे बुर्ली वतात बुधवारी सायंकाळी पाणी आल्याने पलूस तालुक्यातील बुर्ली आमणापूर या दोन गावांचा संपर्क तुटला आहे भिलवडीची पाणी पातळी गेल्या रात्रीत बेचाळीस पॉईंट नऊ फुटांवरून वाढून बेचाळीस पॉईंट चार वर पोहोचली आहे तर भिलवडी पुलावर वाहतूक सुरू आहे गेले दिवसांपासून येथील बंधारा पाण्याखाली आहे यामुळे वाहतूक ठप्प औदमर येथील दत्त मंदिर पाण्याखाली आहे सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या चोवीस तासात पडलेला पाऊस याप्रमाणे कोयना एक्क्याण्णव मिलीमीटर नवजा चौऱ्याहत्तर मिलीमीटर महाबळेश्वर एकशे अठ्ठावीस मिलीमीटर

हवामान विभागाने सातारा जिल्ह्यात शनिवारी व रविवारी रेड अलर्ट दिल्याने विसर्ग वाढवण्यात आला इतर लहान मोठ्या धरणांचा मिळून जवळपास चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस क्युसेकचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे नदी पात्राबाहेर असल्याने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे कृष्णा वारणा पंचगंगा या नद्यांच्या पाणीपातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे अलमट्टी धरणात तीन लाख तेरा हजार तीनशे सत्याऐंशी क्युसेक्स पाण्याची आवक आहे अलमट्टी धरण व्यवस्थापनाने पाण्याचा विसर्ग कमी करून अडीच लाख क्युसेक्स ठेवला आहे पुढील पर्जन्यमान पाहता कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील ले पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि पुढील महापुरातून होणारी हानी टाळण्यासाठी हा विसर्ग आणखी वाढवण्याची गरज आहे